जितेंद्र आव्हाड यांची अजित पवार यांच्यावर टीका. रुपाली चाकणकर म्हणाल्या, तेलघाले आव्हाड तुम्ही पवार कुटुंबात टेंभा घेऊन आग लावण्याचं काम करत आहात. पुणे 4 फेब्रुवारी 2024. राष्ट्रवादीचे आमदार शरद पवार गट जितेंद्र आव्हाड यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केली. त्याला अजितदादा गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी पलटवार केला आहे. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी दुश्मनाचाही बाप मरू नये असं म्हणणारे आम्ही आणि अजित पवारांनी तर सर्व हद्द ओलांडली. ज्या माणसाने तुम्हाला राजकारणात आणलं, ज्यांनी तुम्हाला मांडीवर बसवलं, त्या शरद पवारांचे शेवटचे भाषण म्हणताय म्हणजे तुम्हाला पाषाण हृदयीही म्हणता येणार नाही. पाषाणालाही पाझर फुटतो, पण तुम्हाला माया आपुलकी काहीच राहिलेली नाही. तुम्ही भावनाशून्य झालेले आहात, अशी टीका अजित पवार यांच्यावर केली होती. जितेंद्र आव्हाड यांच्या अजित पवार यांच्यावरील याच टीकेला रुपाली चाकणकर यांनी जळजळीत उत्तर दिले. राज्यात द्वेष पसरवून समाधान झालं नसावं म्हणून जितेंद्र आव्हाड पवार कुटुंबात टेंभा घेऊन आग लावण्याचं काम करत आहेत, अशी टीका चाकणकर यांनी केली. अजितदादा यांच्या बोलण्याचा मतितार्थ वेगळा काढून लोकांची दिशाभूल करू नका. लोक हुशार आहेत, त्यांना दुधात मिठाचा खडा टाकणारे आव्हाड सहज कळतात. त्यामुळे तेलघाले आव्हाड तुम्ही आता गप्पच बसा, असा टोलाही रुपाली चाकणकर यांनी जितेंद्र आव्हाड यांना लगावला आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.